दोघ जण एकाच ताटात खाल्ले. उलट भाकरीसाठी भांडणं होत होते, कारण त्याचा आहार खात्यापिता घरचा आहे चांगला. तो हॉटेलीवर न्यायच्या लायकीचा माणूस नाही बरं तो. वाढणारे रोट्या वाढणारे वाढू वाढू तर असतात गुरुजी त्याला, खूप चांगलं आहे. काय झालंय माहितीये का, आता लोकांच्या लक्षात जाती आल्या महाराज. लोक तर <laughs> माझं तर एवढं अवघड जागेचं दुखणं झालं, त्या जरांगे पाटलाच्या सभेला गेलो, नाव आहे पुरुषोत्तम महाराज पाटील. सगळे म्हणे हा ओपन मध्ये का नो, पण मी नंतर मी म्हणलं अरे मी बुलढाणा जिल्ह्यातला आहे आणि बुलढाणा जिल्ह्यापासून तर गोंदियापर्यंत जेवढे काही लोक आहेत तेवढे सगळे कशामध्ये येतात, ओबीसी मध्ये येतात. मग एक चांगला माणूस म्हणे तू ओबीसी असताना का मराठ्याला पाठिंबा द्याला? मी त्याला सांगितलं, म्हणलं मला इच्छा नव्हती पाठिंबा द्यायची, पण काय करू, माझी बायको ओपन मध्ये म्हणलं. तिचा जिल्हा जालना आहे, तिचा जिल्हा कोणता आहे, जालना आहे. मग तिला आरक्षण भेटावं म्हणून ही लढाई चालली. राजकारणी लोकांनी जात ही राजकारणासाठी वेगळी वेगळी करून टाकली महाराज. खरं सांगू, वारकरी संप्रदायातल्या लोकांनी कधीच जातीवाद केला नाही. मी मराठा समाजाचा महाराज आहे, पण माझा एक नंबरचा मित्र माझा सोपान महाराज सानप आहे, सर्व महाराष्ट्राला माहिती आहे महाराज. जातीवाद हा संप्रदायात नाहीये, जातीवाद हा राजकारणात आहे. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, आपण सर्व जर धर्मासाठी एकत्रित आलो, देशासाठी जर एकत्रित आलो, तर मी नारदाच्या गादीवरून तुम्हाला आव्हान करतो, भविष्यात 5 वर्षात हा भारत देश हिंदू राष्ट्र झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, सर्वांना एकत्रित यावं लागेल. आपण जर एकत्रित आलो नाही, मग तुम्हाला सांगितलं मारवाडी लोकांचा सल्ला, मोठं व्हायचं असेल तर मारवाड्याच्या जवळ जाऊन बसायचं. खरं सांगतो तुम्हाला, मारवाडी तुम्हाला कधी पण व्यवहारच शिकवणार, ते बी अजिबात चुकीचा नाही, चांगलाच व्यवहार शिकवणार महाराज. मारवाडी लोकांचा सल्ला, मुस्लिम लोकांचा अल्ला. मुस्लिम लोक दुसऱ्या देवाला मानतच नाही महाराज, त्यांना फक्त अल्ला एक अल्ला आणि अल्ला दोन्ही अल्ला, अल्ला त्रिक अल्ला आणि अल्ला चोक अल्ला. आपले एवढे बावळे की सगळे देव आपले असताना सुद्धा थडग्याच्या दर्शनाला जातात, एवढे बावळे. त्यांना आपले देव धरत नाहीत, मग आपले देव आपल्याला त्यांचे देव कसे धरतात? सैलानीला झुलणाऱ्या लोकांची संख्या आपलीच आहे महाराज जास्त. खरं सांगतो तुम्हाला, ही वस्तुस्थिती आहे. बरं, एवढे कळकटेला असतात महाराज. मी एकदा गेलो होतो त्या यात्रेला, 8-8 दिवस आंघोळ करत नाही वा गुरुजी, आणि यांच्या अंगात देव येईल एवढा हलकट आहे का हो देव महाराज? खरं सांगा, मरल ना तो फाशी घेऊन तुमच्या अंगात जाण्याच्या ऐवजी कुठं दुसरीकडे. म्हणून लक्ष देऊन ऐका, प्रत्येकाने देशाविषयी धर्माविषयी स्वाभिमान बाळगा, माझी विनंती तुम्हाला. म्हणून जगद्गुरु तुकोबारायांनी जो शब्द वापरला तो खूप महत्वाचा आहे, ऐसी जोडी करा राम कंठी धरा. प्रभू रामचंद्राचं नाव कंठात धारण करा, आणि प्रभू रामचंद्राचं नाव कंठात धारण केलं की तेने चुके फेरा गर्भवास. आणि देवाला सोडून जगातल्या जेवढ्या काही गोष्टी आहे त्या नाशिवंत आहे, त्या जाणार आहे. याचं उत्तर जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या.
नाशिवंत आटी प्रिय पुत्र धना, नाशिवंत आटी प्रिय पुत्र धन, धन धन धन, नाशिवंत
घेतलेल्या अभंगाच्या द्वितीय चरणामध्ये माझे तुकोबाराय सांगतात, नाशिवंत अटी प्रिया पुत्र धन. ज्या गोष्टीला जीवनामध्ये आपण सर्वात मोठं प्राधान्य देतोय त्या सर्व गोष्टी तुम्हाला आणि मला सोडून जाणार आहे. नाशिवंत आहे. प्रमाण घ्या, सुभाषितकार श्लोक सांगतात, धनानी भूमो पशवस्य गोष्टी नारी गृहद्वारी जनस्मशाने देहे स्थितायाम परलोक मार्गे कर्मानुगो गच्छति जीव एकः. भागवतामध्ये गोकर्णाने आत्मदेवाला जो उपदेश केला हा जाळ्या संबंधानेच केलेला आहे. हे पिताश्री, देहेस्ति मांसरुद्रे भीमतीं तेजत्वं जाया सुतादिषु सदा ममता विमुंच पश्यामिशम जगदिदर्शन भंगनिष्ठम वैराग्य राग रसिको भवभक्तिनिष्ठा. माझी विनंती गड्यांनो, ज्या गोष्टीला प्राधान्य देता त्या गोष्टी तुम्हाला सोडून जाणार आहे. मग सोडून जाणाऱ्या गोष्टीविषयी विचार नका करू. ज्या शाश्वत आहे, ज्या कधी ना हटणाऱ्या आहे. देव काल सुद्धा होता, देव आज सुद्धा आहे आणि देव उद्या सुद्धा. तुम्ही काल असाल, 50 वर्षापूर्वी असाल काही सांगता येत नाही. आज जरी असले तर 50च्या नंतर तुम्ही असाल काही सांगता येत नाही. कारण तुम्ही आणि मी नाशिवंत आहे. आणि सत्य साच खरे नाम विठोबाचे, सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला. या जगामध्ये सार फक्त भगवंताचं चिंतन आहे. म्हणून सर्वांना माझी विनंती, तुम्ही असल मी असल, काय तंद्रीत लोक जगता काही कळत नाही, पण माझी विनंती आहे ती तंद्री सोडून द्या. अरे एवढ्या मोठ्या महासंकटातून तुम्ही आजच्या तारखेमध्ये जिवंत आहात असं समजा माझ्या पांडुरंगाने उर्वरित आयुष्य तुम्हाला बोनस म्हणून दिलेलं आहे. बरवे झाले आजीवरी, नाही पडिलो मृत्यूच्या आहारी, वाचोनी आलो येथवरी, उरले ते हरी तुम्हा समर्पण. उर्वरित काळ देवाच्या चिंतनामध्ये घाला. उर्वरित काळ फक्त धर्माची सेवा करा, देशाची सेवा करा. पण माणसं उर्वरित काळात चांगलं काम करतच नाही. कोरोना गेल्यानंतर आम्हाला असं वाटलं होतं लोक माळकरी होतील, लोक देवदेव करतील, लोक धार्मिक होतील. उलट लोकांची मेमरी खराब होऊन गेली. लोकांना माहिती आहे आता कोणताही रोग कधी येऊ शकतो, त्यामुळे खाऊन घ्या, पिऊन घ्या. खाणाऱ्या पिणाऱ्या सगळ्या बेवड्यांना माझी विनंती आहे, अजून 5 वर्षानंतर महाराष्ट्रात फक्त आणि फक्त माळकऱ्यांचंच राज्य येणार आहे. फक्त तुम्ही थोडं दम धरा. खरं सांगतोय तुम्हाला. का आज जरी आपण विचार केला, तुमच्या झोटिंग्याचा जर विचार करायला गेलो तर सगळंच का दारू पितं गुरुजी? 10-5% लोक सोडून दिले तर बाकी 70 ते 80% गाव हे प्रत्येक अजून सुद्धा तालुक्यावाईज पहा तुम्ही परमार्थिक आहे. 50% लोक तरी प्रत्येक गावामध्ये माळकरी आहे, धार्मिक आहे. सगळेच लोक या जगामध्ये वाईट नाहीये. म्हणून एवढा सुंदर नरदेह, अरे कुठंतरी माणसाने थांबलं पाहिजेत का नाही? तुम्ही दारूची नशा घेतली, खाण्याची घेतली, पिण्याची घेतली, सगळं केलं ना, सगळं करून एकदा कधीतरी परमार्थाचाही आनंद घ्या ना महाराज. परमार्थाचा एकदा आनंद घ्या. गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घाला, ज्ञानोबराय तुकोबरायची सेवा करा. एवढ्या थंडीचं सुद्धा आमचे लेकरं कसे उड्या मारतायत, जणू काही असे स्प्रिंग कुदतीये. बरोबर आहे का नाही? ही ताकद फक्त कशाची आहे? परमार्थाची आहे महाराज. कशाची आहे? परमार्थाची. म्हणून मी तर नेहमी सांगत असतो, जाम पर जाम क्या पीते हो, रात को पियोगे तो सुबह उतर जाएगी. एक बार हरिनाम का प्याला तो पीके देख, तेरी जिंदगी सवर जाएगी. एकदा फक्त प्या, एकदा फक्त परमार्थात या. आणि साधू संतांनी एवढी सबसिडी दिलेली आहे, आतापर्यंत काय केलं आम्हाला काही घेणं देणं नाही, पण आता इथून पुढं, आता तरी पुढे हाती
आता तरी पुढे हाती उपदेश,
तरी पुढे हाती उपदेश,
आता तरी पुढे हाती उपदेश.
नका करू नाश आयुष्याचा, नका करू नाश आयुष्याचा, नका करू नाश, नका करू नाश आयुष्याचा.
कळत पायामध्ये
नका करू नाश
नका करू नाश आयुष्याचा, नका करू नाश आयुष्याचा.
किती गोड साधू संतांनी सांगितलं, हे बाबांनो आतापर्यंत काय केलं आम्हाला काही घेणं देणं नाही, पण आता तरी पुढे हाच उपदेश नका करू नाश आयुष्याचा, सकळांच्या पाया माझे दंडवत. अरे जगद्गुरु तुकोबराय सारख्या महात्म्याने, नाथ बाबा सारख्या महात्म्याने, नामदेवराय सारख्या महात्म्याने तुमच्याने माझ्या पाया पडावं, काय हृदय असेल माझ्या साधू संतांचं. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, सकळांच्या पाया माझी विनवणी, सकळांच्या पाया माझे दंडवत. लक्ष देऊन ऐका. विनवितो सकळ जना कर जोडोनी थोर लहाना, दान इतुले द्या मज दिना, म्हणे तुकया बंधू राम म्हणागा. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, एवढा गोड नरदेह तुमच्या आणि माझ्या जीवनात प्राप्त झालाय ना, वेळ निघून जाण्याच्या अगोदर माणसानं सावध व्हावं. गाडी येण्याच्या अगोदर बस स्टॉपवर जात जावं का गाडी निघून गेल्यानंतर बस स्टॉपवर जात जावं? पार तोंडातले दात पडले, शुगर झाली, हातपाय चालत नाही, मग म्हणतात महाराज आम्हाला तुमच्या दिंडीत यावं. तुला का पाटपोळी घेऊन फिरायचं का? <laughs> अजिबात नाही महाराज. तुमच्या झोटिंग्यामध्ये तुम्ही एखाद्या 80-90 वर्षाच्या म्हाताऱ्याचं लग्न केलं का हो? अरे तर तरुणच वेटिंगवर आहे. प्रत्येक गावात 500-500 कार्यकर्ते पडू नये. लटकते रे ना रे बाई तुम लटकते रे ना रे. आता तुम्ही ताण नका घेऊ पोराव, तुमचे लग्न होणार नाही म्हणजे नाही, खरंच सांगतो ना, अजिबात नाही. मी अण्णाला म्हणलं एवढं सुंदर मंगल कार्यालय बांधलं, म्हणे एक सुद्धा अजून बुकिंग आलेली नाही. आज माझ्या पायगुणाने एक आली ती होती का अवघड आहे, बरोबर आहे का नाही? सगळे लोक असे तयार आहे, पोरं असे बाशिंग बांधून तयार आहे. काही काही तर म्हणतात बाबा 2 लाख रुपये देऊ पण कुठं तरी जुळवा ना. अजिबात नाही, आता तुम्ही ताण घ्यायचा नाही, अजिबात नाही. अवघड झालंय ना महाराज, कठीण ताळा झालाय. मग अगदी थोडं आयुष्य तुमच्या आणि माझ्याकडे शिल्लक आहे. मग 65 वर्षाचा माणूस झाला की सरकार सुद्धा त्याला सांगतं, भाऊ तू घरी बस, आम्ही तुला फुकटचं पेन्शन देतो, त्रास देऊ नको. मग 65 वर्षाचं म्हातारा सरकारला चालत नाही महाराज, लोकांना कसं चालल? तरणा भाग्यवंत नटे हरी. ज्या ज्या लोकांनी जीवनामध्ये क्रांती केली, अरे भगतसिंग असतील, राजगुरू असतील, अहिल्याबाई होळकर असतील, झाशीची राणी लक्ष्मीबाई असतील, छत्रपती संभाजीराजे असतील, स्वामी विवेकानंद असतील, यांचं सर्वांचं जीवन चरित्र तपासा. यातला कोणताच महात्मा 100 वर्ष जगलेला नाहीये. आणि प्रत्येक माणसाने, अरे स्वामी विवेकानंदांनी भारत भ्रमण केला वयाच्या 16व्या वर्षी. छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणा नावाचा किल्ला जिंकलाय वयाच्या 16व्या वर्षी. ज्ञानोबरायांनी वयाच्या 16व्या वर्षी या विश्वाला शांतीचा संदेश दिलाय. म्हणून क्रांती ही म्हातारपणात कधी झालीच नाही, क्रांती ही तरुणपणातच होती. म्हणून मी मगाशी तुम्हाला सांगितलं, महाराष्ट्रातला सर्व तरुण जर माझ्या ज्ञानोबा तुकोबराच्या विचाराच्या जवळ आला तर भविष्यात महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायाची क्रांती होईल. आज गुरुजी जर सोडले तर वादक सुद्धा तरुण आहे, गायक सुद्धा तरुण आहे, माईक सिस्टीम वाला सुद्धा जाडा जुडा आहे, पण बिचारा तरुणच आहे. बरोबर आहे का नाही? सगळे तरुण आहे, टाळकरी सुद्धा तरुण आहे. आज तरुणांची परमार्थाला गरज आहे आणि परमार्था सुद्धा तरुण जर आले तर बघा ना महाराज, जे पोर बापाला बाप म्हणत नव्हते गुरुजी, ज्या पोराला कधी महाराज माहित नाही, काही माहित नाही, आज आमच्यासारखा कीर्तनकार जर गेला तर मला 10-10 हजाराचे नुसते फटाके लावतात पोरं.
सेटिंग आहे. हॅलो. हा, ते बॅटरी संपली आता.
हे संप्रदायाचे खूप चांगले दिवस आहे.
तुम्हाला लावतो थोड्या वेळाने.
अरे तुमच्या लेकरांना फक्त वर्षातून एकदा फटाके.
चालू आहे.
आम्ही एवढे भाग्यवान लेकर आहोत की विठोबाचे राज्य आम्हा नित्य दिवाळी. ज्या गावात जाऊ त्या गावात फुलं आहे, ज्या गावात जाऊ ज्या गावात फटाके. म्हणून माणसाला जर माणसाच्या जीवनाचं सोनं करायचं असेल तर माझी सर्व तरुणांना विनंती आहे, होईल तोपर्यंत संप्रदायाजवळ या. अरे तुमचं जीवन एक तर संतांच्या.